नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
थांबा इथंच.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
लक्ष द्या, ऐका, आपला जो उद्देश आहे तो उद्देश इथं पण आपण आलोय.
थांबा, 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 शांत राहा, शांत राहा.
आपला जो उद्देश आहे शासनाला जागा करण्याचा, बरोबर आहे, तो सुद्धा तुम्ही केला आहे, बरोबर आहे. तिथं पण तुम्ही आलात, तिथनं हा भाग वेगळा होतो. आता जालन्याला पण दंगा जोरात चालू झाला तिकडे, हा हिंगोलीला, नांदेडला, बऱ्याच ठिकाणी आंदोलन आपलं सुरू आहे, असंच चालू आहे, बरोबर आहे. तुमची तीव्रता शासनानं कळालेली आहे. मी म्हात्रे साहेबांशी आत्ताच बोललोय.
थांबा, बोलू नका, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
म्हात्रे सरांनी ऐका, म्हात्रे सरांनी सांगितलेलं आहे की आहे तिथून परत जाऊन मंडपात बसा. हा, जर नाही आपण मैदान ऐका,
जोपर्यंत ठोस निर्णय तोपर्यंत इथून हटणार सर. इथून नाही, आम्हाला पलीकडे नका जाऊ दे, आम्ही इथं बसणार ना.
नाही ऐका की सर, ऐका ऐका सर, सर ऐका की सर, सर आम्ही बसलो.
ऐकून घ्या.
ऐका. हो, ऐका मॅडम,
एक मिनिट थांबा थोडं.
बघा, तिथं बसलं तर त्यांना पण काय फरक पडणार नाही, परंतु आपल्याला फरक पडणार आहे का? की ऊन एवढं जोरात आहे. माझ्यासारख्याला तर काय सहन होणार नाही, कारण डोक्याला आमच्या केस नाही.
डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य पण करतं हे पण लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं.
बरोबर आहे. आता त्यांनी एवढे एक लक्षात घ्या, त्यांनी सहकार्य केले ना,
आणि फक्त
नाही सहकार्य केलं.
आता माझी विनंती काय की मंडपात जाऊन बसूया आपण.
एक महत्वाचं ऐका, या महिला आपल्या आई बहिणी आहेत,
हो,
हो बरोबर.
कोणी कपडे इथं काढायचे नाहीत, हे चुकीचं आहे तुमचं.
नाही नाही
आपण सर आहे, लोकांना कोणी कपडे घाला, काय करा ते आंदोलन
नाही नाही हो, ठीक आहे. तो आंदोलनाचा एक भाग होता, तो आंदोलनाचा भाग होता.
काय हा ठीक आहे, पण असं तर महिलांना ते चालत नाही, घाला ते महिला असताना नाही करायचं ते. मग
आता ऐकतो तुमचं, आम्ही जातो परत. आता आम्ही ऐकतो तुमचं, तुमचा मान ठेवतो. त्या दिवशी पण आम्ही आलो, तुम्ही बोललात तोंडाला काळा लावलेलं, तर तुम्ही जा परत, आम्ही गेलो. आताही तुमचा मान ठेवतोय आम्ही, पण संध्याकाळपर्यंत आम्हाला काही मिळालं नाही तर आम्ही हटणार नाही.
नाही नाही, ऐका मॅडम, अहो ऐका ना, हा नंतर ऐका, मी काय सांगतो, त्यांना आपण जायचं नाही ना, आपण आपलं काम करायचं आहे.
ठीक आहे, बघू ना.
आम्ही हटणार नाही बरं का, पाचच्या नंतर सुद्धा आम्ही हटणार नाही, हटणार नाही
कसं आहे साहेब, जर आम्ही इथे बसलो
झालीच पाहिजे.
एवढंच
पाहिजे.
विषय संपल्यानंतर
झालाच पाहिजे.
तेवढं
झालीच पाहिजे. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, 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 एक मिनिट.
ऊन पण मला
माझ्या महिला भगिनी लक्षात घ्या, आपल्याला पोलीस प्रशासन नेहमी सहकार्य करते, याच्या अगोदरही केलेलं आहे आणि आता पण करत आहेत, कारण की आपणही.
संपले
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.